आपण नेहमीच मठाची उसळ ही बनवत असतो. मठाच्या उसळीपासून मिसळ तर कधी मटकीही बनवत असतो. तर आज आपण हिरव्या अख्ख्या मोड आलेल्या मुगापासून आपण आमटी बनवणार आहोत. मी वसुधा, Vasu Kitchenमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत. मी एक वाटी अख्खे मूग सकाळी पाण्यात भिजत ठेवले आणि रात्री मोड आणण्यासाठी ठेवले. आता सकाळी त्याला अतिशय सुंदर असे मोड या ठिकाणी आलेले आहेत. आता हे जे मूग आहे हे मूग मी उकडवून किंवा बॉईल करून घेणार नाही, तर डायरेक्ट मी ते तिची आमटी बनवणार आहे. त्यासाठी एक कढई घेतली. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तेल छान असं तापलं गेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये मोहरी तडतडू द्यायची आहे. छान अशी मोहरी या ठिकाणी तडतडली की त्यामध्ये जिरे हे टाकायचे आहे. जिरे बऱ्यापैकी टाकायचे आहे. जिऱ्याची छान अशी टेस्ट या ठिकाणी येते. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर या ठिकाणी टाकलं आहे. त्यानंतर कांदा मी टाकला आहे. कांदा अतिशय छान असा लालसर रंगावर या ठिकाणी परतवून घ्यायचा आहे. जेव्हा कांदा हा लालसर रंगावर परतला जाईल, कांदा छान असा परतू द्यायचा आहे. कांदा लालसर रंगावर होईपर्यंत आपण तो छान असा परतायचा आहे. कांदा परतायला जेव्हा आपण टाकतो त्यावर थोडंसं मीठ हे टाकायचं आहे की जेणेकरून कांदा हा लवकर मऊसूत असा होतो. कांदा हा छान असा परतला गेला आहे आणि आता मी थोडासा हिंग या ठिकाणी टाकलेला आहे. हिंग कांद्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. हिंगाने आमटीला छान अशी टेस्ट या ठिकाणी येते. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडासा शेंगादाण्याचा कूट या ठिकाणी टाकलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण टाकायचा आहे, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. हे सगळे जे आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतलं आहे की जेणेकरून कांदा आणखी मऊसूत होईल. कांदा पाणी टाकल्यामुळे त्याची ग्रेव्ही अतिशय सुंदर ही होते. त्यामध्ये मी दोन चमचे धनेपूड टाकली आहे. त्यानंतर दोन चमचे लाल तिखट मी या ठिकाणी टाकले आहे. हे घरगुती लाल तिखट आहे. आणि मसाल्याच्या डब्यातील जो काळा मसाला मी बनवून ठेवलेला आहे तो काळा मसाला देखील मी या ठिकाणी दोन चमचे टाकला आहे. आणि त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च पावडर जी आहे ती देखील मी या ठिकाणी थोडीशी टाकली आहे की जेणेकरून आमटीला अतिशय सुंदर असा कट येईल. आता देखील मी थोडंसं पाणी या ठिकाणी टाकणार आहे की पाणी टाकल्यामुळे काय होणार आहे की ऑइल आणि मसाला याचं सेपरेशन होईल आणि मसाला देखील पाणी टाकल्यामुळे सुंदर असा परतला जाईल. मसाला सुंदर असा परतण्यासाठी किंवा ऑइल ऑइल आणि मसाल्याचं सेपरेशन होण्यासाठी आपण शक्यतो त्याच्यामध्ये थोडंसं पाणीच टाकावं. पाणी टाकल्यामुळे आमटीचा कट देखील जो आहे किंवा आमटीला तरी अतिशय सुंदर अशी येते. आपण कढईमध्ये बघू शकता की ऑइल आणि मसाल्याचं सेपरेशन झालेलं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी आपण मोड आलेले जे मूग आहे, अख्खे मूग हिरवे, ते मूग आपण आता यामध्ये टाकतो. मी सगळे मूग कढईत टाकलेले आहे. ज्यावेळी आपण मूग कढईमध्ये टाकतो त्यावेळी त्या मुगांना खूप हलवायचं नाही आहे की जेणेकरून त्याचे जे मोड आहे ते तुटले जातील. तर हळूवारपणे असं हलवायचं आहे. त्यानंतर मीठ मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. यामध्ये आपण कसुरी मेश मेथी देखील टाकू शकतो. कथू कसुरी मेथीने सुद्धा अतिशय सुंदर अशी टेस्ट येते. ते ऑप्शनल आहे. आमटी बनवत असताना नेहमी आपण गरम पाण्याचा यूज करायचा आहे, त्यामुळे भाजीला तरी अतिशय सुंदर येते आणि जी कुकिंग प्रोसेस आहे ती कुकिंग प्रेसे प्रोसेस कुठेही ब्रेक ही होत नाही. ज्यावेळी आपण मूग या ठिकाणी टाकले ते गरम झालेले होते म्हणून आपण ग पाणी टाकताना सुद्धा गरम पाणी टाकायचं आहे. आता सात आठ मिनटं ही उसळ मी शिजवून घेतलेली आहे. आता मूग अतिशय सुंदर असे शिजले गेले आहे. आता मी ते सर्विंग बाउलमध्ये काढत आहे. आता ते सर्व आमटी मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता गार्निशिंगसाठी मी या ठिकाणी कोथिंबीरीचा वापर केला आहे. अशी सोपी आणि सरळ जी रेसिपी आहे ती आपण करून बघा आणि नक्कीच अगदी एकदा आमटी.